नमस्कार तुमका नमस्कार आयज एक खुशयेची गजाल आता ती म्हणजे सावड्डे मतदारसंघाचे बीजेपीन जे, बीजे जे उमेदवार दवरलेले दो ते दोन्ही जिंकून येल्ले आसा आणि दोन्ही जिंकता आसतना आम्ही फाटी जर मातशे वसत जाल्यार सावड्डे जो आसा मोहन गावकर हेका हेची तिकेट दिवपा फाटल्यान खंय तरी तुम्ही सुद्दा नाव तेजे सुचयल्ले अशें म्हणून आमकां त्या वेळाचेर कळ्ळे सो आयज जेन्ना जिंकून येता तेन्ना तुमचे कशें मत आसा ह्या विशयाचेर हांव सगळ्यां पयलीं मोहन गांवकर जो आमचे सावड्डे जिल्हा पंचायत मेंबर त्याच्या शुभेच्छा दिच बरोबर आमचे जे रुपेश देसाई असा जे दारबांदोडेचे सो त्याक हा शुभेच्छा बरोबर जे राजश्री गावकर जे रिवणा जिल्हा पंचायत ते शुभेच्छा कित्याक जो माझे मिराबाग जो वॉर्ड असा तो हे सांग्यार पडटा आणि एक ल्हानशी कॉन्ट्रिब्युशन असे म्हणटा की जे मिटींग घेऊ फडण्या आणि मिनिस्टर राहिला म्हणजे सुभाष पडले असा एक आमगेले एक कॉन्ट्रीब्युशन असे हा म्हणता की ती काय असा आणि एक त्यांना ती काय एक बरोबर शुभेच्छा देता की एक विजय त्यांनी संपादन केले असा जेव्हा आता पळता आम्ही की मोहन गावकरांचे आम्ही खास करून उलोया कारण आमकां लागी असा सो हे जे जिखोन येवपा फाटले तुम्ही श्रेय कोणा दिवपाक सोदता जे श्रेय पय म्हणटा न्ही ते प्रत्येक जे वोटर्स आहा जे स्टार्टींग जे बेस म्हणजे ग्रासरूट लेवलाचेर श्रेय हे जे वोटर्स आहात ते वयता तेच भशेन जे आमचे बूथ मेंबर्स आहा किंवा बूथ अध्यक्ष आहात आणि बरोबर जे पंच मेंबर्स आमगेले की हे ग्रासरूट लेवलाचे हे लोक काम करतात आणि ग्रासरूट लेवलाचे काम करप एक चॅलेंजिंग आसता आणि इज व्हेरी डिफिकल्ट आसता किंवा लोकांचे खूब विश्वास आसता थोड्याले काम जातले आसता थोड्याल काम जाऊ नसता तरी सुद्धा तेंका कन्विन्स करप आणि एक विश्वास पार्टीचेर दोर म्हणून सांगप एक कठीण काम आसा जे मेन जे खरोखर शिल्पकार असा किंवा जे मेन जा जे क्रेडिट जर वयतले जाल्यार ते आमचे ग्रासरूट लेवल जे काम करतात त्यांना आणि त्याच भशेन जे आमचे लिडर्स आहात जे खाली आमी काम करतात ते आमचे गोयचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत नंतर पार्टीचे अध्यक्ष दामोदर नाईक त्याच भशेन आमचे आमदार गणेश भाऊ गावकर तसेच आमचे सवर्डेचे मेंटर म्हणटा जसे आम्ही आमचे विनयभाई तेंडुलकर सो खाली मार्गदर्शनाखाली काम करतात आणि तेजे क्रेडिट वयता आणि त्याच भशेन खुबशे जणांनी जे बरे काम केले नांव घेवपा नाव घेऊन एक संकेत आर्सेकर आमचे जे जिल्हा पंचायत एक्स जिल्हा पंचायत सुवर्णा आसा गणपत असा तसेच आमच्या जड्यावले राजेंद्र नायक नाईक बी खूप लास्ट जे किंवां जेन्ना ज्यांना संदी संधी मिळत बी सहकार खूब केले आसा आणि इट इज फायनली पण जाल्यार इट इज अ टीम वर्क अशें न्ही की एकट्याक वयतलें तशें तसे ना की इट इज अ टीम वर्क आणि सगळ्यांनी जे जे शक्ती जातात ते प्रोदिन प्रत्येकानं मदत केली असं आणि इट इज अ टीम वर्क आणि इज अ कॉन्ट्रीब्युशन फ्रॉम एव्हरी वन भाई आता एक ह्या विषयाचे आम्ही पळता की आम्ही डोर टू डोर जेव्हा कॅम्पेन सुरू असले त्या वेळाचे आम्ही जेव्हा येताले तुमच्या वाडा तेव्हा पळताले की आम्ही जरी गावात सुद्धा किद्या जर एकमेकाचे वाईटपण समज असत किंवा पंचाडेन कोणाचे वाईटपण असत आम्ही आता पळले पळले कोण व्हाट असे असे काय ना सगळेच लोक येवन काम केला हे पावले कर कसे झाले हे कसे आसता की जे पार्टी भारतीय जनता पक्ष जरी सुद्धा लोकल सुद्धा डिफरंसीस असा जेन्ना पक्षाचे जो एजेंडा आसा त्यांना डिफरंसीस विसरता इवन प्रत्येक पळोवपाक पोवले की एक कॉमन एजेंडा कॉमन हा की एक कॅन्डिडेट जिपून आनी आणि भितर जे पर्सनल जे आसा ते आम्ही कडे दवरतात आणि ते पार्टी निमित्तान एक बरे गजाल हा की कि पॉलिटिक्स इश्यूज असतात आणि काही डिफरंसिस असतात पण या निमित्यान काही डिफरन्सीस त्या पैसे बी वेग बरी गजा असा आता जे जे उमेदवार दोन्ही साइडिच्या निवडून येले आता खास करून मोहनगावकर आता फुडले कामाची जी वाटचाल आम्ही कशा प्रमाणात ऑलरेडी जे आमचे लिडर्स आहात ते आमचे स्लोगन हा की सबका साथ सबका विकास आणि त्या पद्धतीने त्या प्रोसिजरान आम्ही वयतले आणि जो आमचो कॅन्डिडेट आहे मोहन गावकर त्याचा विचार तसाच आहे की पय जेव्हा एकदा तो निवडून येलो तेव्हा किती जाता प्रत्येकाचा त्याचा अधिकार प्रत्येक मनशाचा अधिकार आहे की आपले काम घेऊन त्याच्या पुण्या वचपचे वॉट एव्हर जे किती त्याला शक्य जाता अंडर जिल्हा पंचायत फंडसा अंडर किंवा त्याचे लिडरशिप अंडर आणि तो प्रत्येक मनशाला काम करतो हातून मातसो दुबाव ना आणि भाई जेव्हा आता आम्ही दोन्ही जेव्हा रिजल्ट पळयता तेव्हा दोन हजार सत्तावीसाचे इलेक्शन जे आसा हे भारतीय जनता पार्टीन कोणाक तिकीट दिली जे हे निवडून येऊपासारखे असा आता कारण आता पहिले ते कोणत्या कसे मत असे पळय भारतीय जनता पक्षाचे काम कसे आसा की ते, ते इलेक्शना येना काम करपाक वर्साचे थ्री सिक्स्टी फाय डेज कितें रिस्पॉन्सिबिलिटी पार्टी जे आमचे बूथ अध्यक्ष भूत बूथ आसूं किंवा पंच मेंबर किंवा बार्टीचे मंडळ कमिटी आसूं हे वर्सात वर्षभर काम असतात किती कितें तरी काम असतात आणि कितीतरी कि जेव्हा गव्हर्मेंटात स्किम येतात किंवा आणि किती येता वेगळेवेगळे वे, वे त्यांना ते लोकांमे पर्यंत पव म मॅक्झिमम व ते खबरात सरकार रेग्युलर स्किम येतात ते पॉव कार्य चालू असतात आणि ते पद्धतीने किती जाता लोकांकडे टच व सदां आणि जे सत्तावीसा इलेक्शन म्हणतात की जी पार्टी जी कोणाकडे तिकीट दिली त्यांना काम करपचे प्रत्येकाची आमची जबाबदारी असा आणि दिसना की जे पद्धतीन सावड्ड्या बीजेपीचो जो ट्रेंड असा तो असं की जो कोण कॅन्डिडेट भारतीय जनता पक्षात देतले सावड्या तो निवडून येऊन विफिकल्टी जाऊ तुम्ही थोडास टाइम काढलं म्हणून धन्यवाद करता तुम्हाला कारण खुपशो गोष्टी लोकांमेन हाडपास आणि वेगळेवेगळे आम्ही सोदता आमच्या कॅमेरा परत एकदा देव बरं थँक्यू दे